नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. सद्यस्थितीमध्ये पुसद शहर हे जणू अपघाताचे ठिकाणच बनलेले आहे. रोज कोणत्या ना कोणत्या ठिकाणी अपघात घडतो आणि त्यामध्ये कित्येक वेळा हे सर्वसामान्य व्यक्तींचा जीवही जातो. आज सुद्धा आपल्या पुसद शहराचा मध्यभाग असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे अगदी अर्ध्या तासापूर्वी आज दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या दुपारी तीन वाजताच्या सुमारास टिप्पर आणि स्विफ्ट डिझायर यांचा भीषण अपघात झाला. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु जे स्विफ्ट डिझायर आहे याचे नुकसान हे मोठे झाले. आता जे आरोपी आहे टिप्परमधला, आता नेमकं यामध्ये चूक कोणाची हेही अद्याप अस्पष्ट आहे, परंतु जे टिप्परमधला व्यक्ती आहे, जे चालक आहे, त्यास पोलिसांमार्फत वसंतनगर पोलीस स्टेशन हे हद्दीत घटना घडल्यामुळे तेथील पोलिसांमार्फत सदर चालकाला पकडण्यात आले आणि पोलिसांमार्फतच तो व्यक्ती, तो चालक दारूच्या नशेत असल्याची प्राथमिक माहिती आम्हाला त्यांच्या मार्फतच मिळाली आहे. थोडक्यात माहिती सांगतो, गाडीचे नंबर सांगतो आणि थेट तुम्हाला जी व्हिडिओ आहे व्हिडिओज दाखवतो आणि घटनेची भयावहता हे तुम्हीच पूर्ण समजून घेऊ शकता. आज दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजता, स्थळ छत्रपती शिवाजी महाराज चौक. आता टिप्पर वाहन क्रमांक एम एच एकोणतीस टी पंधरा एक्केचाळीस आणि स्विफ्ट डिझायर वाहन क्रमांक एम एच चौदा जी डी चोवीस एकाहत्तर हे वाहन. आता स्थळ आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक. आता या ठिकाणाहून चार मार्ग फुटतात. आता नेमकं कोणतं वाहन कुठे जात होतं हे अद्याप अस्पष्ट आहे, परंतु सद्यस्थितीमध्ये जे स्विफ्ट डिझायर गाडी आहे आणि जे टिप्पर आहे त्यास जे आहाळेचे पेट्रोल पंप आहे, सार्वजनिक बांधकाम विभाग पंचायत समिती कार्यालयाच्या बाजूला तिथे थांबवण्यात आलेले आहे आणि तिथंच जे टिप्पर चालक आहे त्यास पकडण्यात आलेले आहे. आता जे संपूर्ण व्हिडिओ आहे हे तुम्हीच बघा आणि घटनेची भयावहता तुम्हीच समजून घ्या. आनंदाची बाब ही की यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु जे चारचाकी वाहन स्विफ्ट डिझायर आहे याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले हे मात्र नक्की.